MUMBAI लोहमार्ग पोलिसांचा कोट्यवधी रुपयांचा घाटकोपर पेट्रोल पंप घोटाळा. कैसर खालिद याने पोलिसांच्या नावाने पेट्रोल पंप चालवायला घेतले. त्यांच्या सहकाऱ्यांना पेट्रोल पंपावर व्यवसाय करायला बसवले होते. MUMBAI लोहमार्ग पोलिसांच्या वाहनांसाठी पेट्रोल पंपाची गरज आहे असे भासवून हे आरक्षण बदलण्यात आले आहे. ऑक्टोबर 2020मध्ये हा पेट्रोल पंप MUMBAI railway पोलिसने BPCLकडून मिळवले. त्यानंतर रेल्वे पोलीस आयुक्त कैसर खालिद यांनी एका private company Lords Mark Industries Private लिमिटेडसोबत service provider agreement केले. महिन्याचे 16 लाख देतात आणि 25 कोटी रुपये कमवतात. प्रॉफिट मात्र 0 रुपये दाखवतात. 25 कोटी रुपये खालिद आणि निकम यांनी वाटून घेतले. यांचे बँक अकाउंट रेल्वे पोलिसांच्या नावाने निनावी बिल दाखवून हा पैसा काही रेल्वे पोलीस अधिकारी इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडकडे गेला. होर्डिंग दुर्घटनेच्या आठवड्याभरात पेट्रोल पंपातील 68 कर्मचाऱ्यांना रेल्वे पोलीस अधिकाऱ्यांनी धमक्या दिल्या, दबाव आणला आणि त्या सगळ्या कर्मचाऱ्यांचे राजीनामे घेतले. यामध्ये एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला आहे. पोलीस आता 2 रुपये आणि 4 लिटर रुपयाची पेट्रोल विक्री करायला बसणार का? होर्डिंग घोटाळ्यापेक्षा पेट्रोल पंप घोटाळा मोठा आहे. SIT चौकशी झाली पाहिजे अशी मागणी उद्धव ठाकरे सरकार यांच्या दबावाखाली निधी चौधरी आणि इतरांनी आरक्षण बदलले. भावेश भिंडे आणि सुनील राऊतांचे संबंध जगजाहीर आहेत. इंडिया क्रिकेट टीम मोठा किताब जिंकून आला आहे. याचा अर्थ शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केले असे होत नाही. लाडकी बहीण योजनेखाली तुम्ही मुलींना पैसे देता, त्यांना न देता शेतकऱ्यांना द्या असे देखील काही लोक म्हणतील. त्यांना देवाने सद्बुद्धी द्यावी. शेतकरी ताईमाई सर्वांची काळजी घ्यायची आहे. हे प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत गेले होते, त्यामुळे या विषयावर मी काही बोलणार नाही. ऑन संजय राऊत मी निश्चितपणे बोलायला तयार आहे. संजय राऊतने जी 17 माणसं मेली त्याचा भाऊ भावेश भिंडे ज्याचे होर्डिंग होतं त्याचं रिझर्वेशन संजय राऊत आणि त्याच्या भावांमुळे होर्डिंगचं लायसन त्याला मिळालं होतं. त्याचं रिझर्वेशन संजय राऊत याची कंपनी आणि त्याच्या पार्टीने बदलून दिलं होतं. खिचडी घोटाळ्याचे पैसे संजय राऊत परिवाराच्या खात्यात गेले, याबद्दल संजय राऊत एक शब्द तरी बोलले आहेत का? केव्हा बोलणार? पहिलं त्यांनी बोलावं भावेश भिडे संबंधात.
भाजपचा घोटाळा असल्याचं आपण म्हणतात, काय झालं?
कैसर खालिद यांनी पोलिसांच्या नावाने पेट्रोल पंप घेतला.
आणि त्यांच्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांना ते पेट्रोल विकण्याचा धंदा करायला बसवला. घाटकोपर येथील जी होर्डिंग दुर्घटना झाली, 17 मृत्यू, तो पेट्रोल पंप हा रेल्वे पोलीस आयुक्त कैसर खालिद यांचा सहीने चालत आहे. हा पेट्रोल पंप MUMBAI रेल्वे पोलीसनी BPCL कडून रेल्वे पोलीसच्या वाहनांचा पेट्रोलसाठी मिळवला आणि तिथे राज्य सरकारची एवढी मोठी जागा ताब्यात घेतली आणि पोलीस फ्युअल स्टेशन नावाने नवीन उद्योगधंदा तत्कालीन railway police commissioner Kaiser Khalid आणि assistant railway police commissioner Shahaji Nikam यांनी सुरू केला. माझ्याकडे हे सगळे डॉक्युमेंट आहेत. पेट्रोल पंप रेल्वे पोलीसच्या वाहनांसाठी आणि तिथे पेट्रोल डिझेल ऑइलची विक्री करण्याचा व्यवसाय, बँक अकाउंट पोलीस कल्याण निधीच्या नावाने, बँक अकाउंटवर सह्या कैसर खालिद आणि शहाजी निकमचा पेट्रोल पंप चालवतो तो लोड मार्क आणि संदीप भानुशाली म्हणून कोणी, GST number railway पोलीसच्या नावाने, income tax PAN card railway पोलीसच्या नावाने, महापालिकेचं लायसन्स रेल्वे पोलीसच्या नावाने, BPCL ची डीलरशिप एजन्सी रेल्वे पोलीस आणि रेल्वे पोलीसचे कैसर खालिदनी बेनामी व्यवहारद्वारा त्यांचा बेनामी पार्टनर लॉर्ड मार्क आणि संदीप भानुशालीला हा पेट्रोल पंप चालवायला दिला. महिन्याचे 18-16 लाख रुपये ते देतात. महिन्यात या पेट्रोल पंपवरून सुमारे 20 ते 25 कोटी रुपये पेट्रोल डिझेलची विक्री होते. 30 महिने हे पेट्रोल पंप चालू आहे. 500-600 कोटीचा टर्नओव्हर झालेला आहे. प्रॉफिट 0 रुपये दाखवलं.
आणि यात 25हून अधिक कोटी रुपयाची हे पोलीस फ्युएल स्टेशन मध्ये बोगस बिल दाखवण्यात आली आणि हे 25 कोटी रुपये कैसर खालिद आणि त्यांचा या बेनामी पार्टनर्सनी वाटून घेतले. देवेंद्र फडणवीस हे सगळे मी कागदपत्र दिले आहेत. डीजी पोलीसना माझा एकच प्रश्न आहे, आता पोलीस पेट्रोल पंपावर बसून 2 लिटर आणि 4 लिटर पेट्रोलची विक्री करणार, रोज संध्याकाळी गल्ला मोजणार, इन्कम टॅक्स भरायला जाणार, कोट्यावधी रुपयाची जमीन राज्य सरकारची हे पोलिसांच्या हाऊसिंगसाठीची एक कैसर खालिदनी अशा पद्धतीने रिझर्वेशन बदलून घेतलं. म्हणून जो होल्डिंग घोटाळा जेवढा मोठा आहे त्यापेक्षा मोठा घोटाळा हा पेट्रोल पंपचा घोटाळा आहे. फक्त एवढंच नव्हे, होल्डिंग दुर्घटनानंतर कैसर खालिदचा पोलीस अधिकाऱ्यांनी तिथे 68 कर्मचारी नोकरीला होते, त्यांची दमदाटी केली, धमकवलं आणि या घटनाच्या एका आठवड्यात त्या सगळ्या 68 लोकांचे राजीनामा घेतले. एक कर्मचारीचा मृत्यू झाला, त्यांना फक्त 50,000 रुपये मोबदला राज्य सरकारने दिले, वेगळी गोष्ट आहे. मी पोलीस अधिकाऱ्यांना विचारलं की तुम्ही बँक अकाउंटवर सह्या करता चेकवर, तर मला असं कळलं की महिन्याच्या पहिल्या दिवशी यांचा बेनामी एजंट येतो, त्यांना 30 चेक ब्लँक चेक सह्या करून दिल्या जातात. राज्य सरकारची जमीन पोलीस कल्याण निधीचा नात्याने मिळवायची, आरक्षण बदलायचं, पेट्रोल पंप BPCL करून ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवर एक पण पेट्रोल पंप नाही, तर BPCL कडून रेल्वे पोलीसच्या वाहनांच्या नावाने पेट्रोल पंप मिळवायचा आणि नंतर बेनामी उद्योग कैसर खालिदनी करायचे. या पेट्रोल पंप घोटाळ्याची चौकशी पण SIT द्वारा व्हावी अशी माझी मागणी आहे.
कैसर खालिदांना राजकीय वरद असल्याशिवाय पॉसिबल आहे का? काय?
आता जी SIT नेमली आहे, जस्टिस भोसले समिती नेमली आहे, मुद्दा असा आहे की जे जमीन घरासाठी आरक्षित होती पोलीस क्वार्टरसाठी, पोलिसांना क्वार्टर मिळत नाही.